एकूण मोजलेली मते 101. उमेदवार निहाय नोंदलेली मते: देवकाते भालचंद्र बापूराव 10, पवार अजित अनंतराव 91. एकूण वैध मते 101, एकूण अवैध मते 0, एकूण मोजलेली मते 101.
तर ही आहे मतमोजणी चालू आहे सध्या आतमध्ये आणि आता आपण पाहतोय की बारामतीमध्ये सध्या आपण उपस्थित आहे आणि मतमोजणी खूप संथ गतीने चालू आहे. साधारणपणे 1 ते 2 वाजतील असा अंदाज सध्या इथं आपल्याला सर्वांसमोर येतोय. टप्प्याटप्प्याने एक एक गट पुढे येत आहेत, पेट्या पुढे येत आहेत आणि अशा पद्धतीने मतमोजणी चालू आहे. आपण संपूर्ण दिवसभराची अपडेट ही घेणार आहोत आणि आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि तशी लिस्टही आपल्याकडे आलेली आहे. ते आपण आता जे उमेदवार आहेत यांच्याशी आपण बोललो, त्यांचीही भेट आपण घेतली आणि संपूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे. माजी चेअरमन यांचीही मुलाखत आपण घेतली, तावरे साहेब असतील यांचीही मुलाखत घेतली. सर्व विद्यमान असतील, त्यानंतर माजी चेअरमन असतील, विरोधक असतील, सत्ताधारी असतील, या सर्वांचीही आपण इथं मुलाखत घेतलेली आहे आणि संपूर्ण अपडेट आपणाला आपण देत आहोत. साधारणपणे 1 ते 2 वाजेपर्यंत शेवटचं फायनल चित्र आपल्या सर्वांसमोर येईल. सर्वांनी साथी न्यूज MH 11 या यूट्यूब चॅनलला कनेक्ट जॉईंट राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे साधारणपणे 1 ते 2 वाजेपर्यंत जी येणारी अपडेट असेल हे तुम्हाला सर्वांना पाहायला भेटेल. 1 वाजेपर्यंत सर्व चित्र आपल्या सर्वांसमोर येईल. साधारणपणे 17 उमेदवार हे जिंकलेले आहेत अजितदादा पवार गटाचे. निळकंठेश्वर पॅनलचे 17 उमेदवार हे जिंकलेले आहेत आणि 4 उमेदवार हे सध्या बाकी आहेत. जे चित्र सर्वांसमोर येईल स्पष्ट ते आपल्या सर्वांना सांगितलं जाईल. आपण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा 1 वाजता सर्व माहिती शेवटची अपडेट दिली जाईल आणि आता आपण लोकांमध्ये जात आहोत, उमेदवारांमध्ये जात आहोत आणि त्यांच्या पुन्हा एकदा मुलाखती आपण घेत आहोत.